आणि एक मोठी बातमी समोर येते, VIP दर्शन बंद झालेलं असूनही विठ्ठल मंदिरामध्ये भुमरे दाखल झालेत. आषाढीच्या निमित्तानं भाविकांना सुलभ दर्शन मिळावं यासाठी आता VIP दर्शन बंद करण्यात आलेलं आहे. मात्र घटनात्मक पदावरील केवळ एका व्यक्तीला थेट प्रवेश देण्यात येतो. असं असूनही खासदार संदीपान भुमरे यांनी आपल्या 25 ते 30 कार्यकर्त्यांसह मंदिरात घुसखोरी केली आहे. यावेळेला पोलीस आणि खासदार यांच्यामध्ये काही काळ VIP दर्शन आणि घुसखोरीबाबत वादही झाला. ही काही दृश्य आपण बघतोय वाद होतानाची. मात्र तरीही खासदार संदीपान भुमरे यांनी कार्यकर्त्यांना घेऊन थेट विठ्ठल मंदिरामध्ये शिरकाव केला. परिणामी दर्शन रांगेतील भाविकांनी घुसखोर आणि VIP यांच्यामुळे ते ताटकळत उभे राहिलेले पाहायला मिळाले. नव्यानं नियम करण्यात आलेला आहे आणि या नियमानुसार VIP दर्शनासाठी आता बंद करण्यात आलेली आहे, रांग बंद करण्यात आलेली आहे. मात्र तरीही VIP दर्शन अगदीच हवं असेल आणि घटनात्मक स्वरूपातील एखादी व्यक्ती असेल तर त्या एकाच व्यक्तीला दर्शनास अलाउड करण्यात येतं किंवा परवानगी देण्यात येते. अधिक माहिती घेऊयात, संकेत कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संकेत, काय झालं, एवढं काय सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन जाण्यामागे कारण होतं?
खरं तर प्रज्ञा, आषाढीच्या निमित्तानं तासन तास भाविक दर्शन रांगेत उभे आहेत, जे चालत मैलोनमैल चालत येतात. अशा भाविकांना सुलभरित्या लवकर दर्शन मिळावं यासाठी मंदिर प्रशासनाच्या वतीने यंदाच्या आषाढीमध्ये VIP दर्शन बंद केलं. यामध्ये आमदार, खासदार, मंत्री अशा घटनात्मक पदावरील एका व्यक्तीला खरं तर प्रवेश देण्यात येतोय. मात्र असं असताना खासदार संदीपान भुमरे यांनी आपल्या 25 ते 30 कार्यकर्त्यांना मंदिरात घेऊन जाण्याचा आग्रह धरला होता. काही काळ मंदिर प्रशासन आणि पोलिसांनी त्यांना VIP दर्शन बंद असल्याची जाणीव करून दिली, मात्र तरीही आपल्या कार्यकर्त्यांना मंदिरात घेऊन जाण्याचा त्यांचा अट्टहास होता. काही काळानंतर प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी आले आणि त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या साक्षीनं त्यांनी 25 ते 30 कार्यकर्त्यांसह मंदिरात शिरकाव केल्याची खरं तर माहिती आहे. त्या संदर्भातील व्हिडिओ सुद्धा आता समोर येत आहेत. पण असं असताना सामान्य जो भाविक आहे, जो तासन तास विठ्ठलाच्या ओढीनं दर्शन रांगेत उभा होता, त्या भाविकांच्या मनातील विठ्ठलाप्रती असणारी जी ओढ आहे त्या ओढीची जाणीव कुठेतरी ठेवून खासदार भुमरे यांनी आपलं VIP दर्शन कार्यकर्त्यांसह टाळायला हवं होतं, अशी खरं तर भावना आता सामान्य भाविकातून व्यक्त होते. मात्र असं असताना आता आषाढीच्या तोंडावर VIP दर्शनाचा जो मुद्दा आहे आणि मंदिरातील घुसखोरीचा जो मुद्दा आहे तो ऐरणीवर आलाय. प्रज्ञा,
नक्कीच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सत्ताधारी आहेत आणि मुख्यमंत्र्यांचे खास म्हणून ओळख असणारे हे संदीपान भुमरे, त्यांनी अशा पद्धतीनं म्हणजे स्वतः मंत्रिपदावरती राहिलेले आणि आता खासदार झालेले आहेत, त्यामुळे त्यांना जाणीव असणं अत्यंत गरजेचं आहे की सर्वसामान्य नागरिक हे तासन तास उभे असतात दर्शनासाठी आणि आपल्याला जर संधी मिळाली तर स्वतः दर्शन घेऊन बाहेर निमूटपणे यावं. तर इतक्या सगळ्या कार्यकर्त्यांना ते घेऊन गेले, या सगळ्या संदर्भात काही बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे का भुमरेंशी, काही प्रतिक्रिया मिळू शकली आहे का त्यांची?
याबाबत भुमरेंशी बोलण्याचा प्रयत्न झाला, मात्र अद्याप त्यांची प्रतिक्रिया कुठल्याही प्रकारची मिळालेली नाही आहे. कारण मंदिरातूनच दर्शन झाल्यानंतर पंढरपुरातच ते आहेत, मात्र त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न होतोय, मात्र त्यांच्याकडून अजून कुठल्याही अधिकृत अशी प्रतिक्रिया दिली जात नाहीये.
संकेत, काही शिंदे गटाचे कार्यकर्ते किंवा शिंदे गटाचे पदाधिकारी त्यांच्याशी काही बोलण्याचा प्रयत्न झालाय का? त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे यावर?
या सर्व बाबतीत शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी खरं तर मौन बाळगलेलं दिसतंय, ते कुठेच बोलायला तयार नाही आहेत. मात्र या सर्वांमध्ये सर्वसामान्य जो भाविक आहे, ज्यानं हा सर्व प्रकार VIP गेटवर बघितला की जिथून थेट घुसखोरी होती, त्या सर्व परिसरात मात्र भाविकांनी नाराजी व्यक्त करायला सुरुवात केली आहे. पोलीस प्रशासन असेल किंवा मंदिर प्रशासन असेल, यामधील सुद्धा काही वरिष्ठ अधिकारी असतील किंवा तेथील कर्मचारी असतील, यांनी सुद्धा थेट न बोलता छुप्या पद्धतीनं खरं तर ती सामान्य भाविकांप्रती असणारी ओढ लक्षात घेता नाराजी व्यक्त करायला सुरुवात केली. मात्र या सर्वांचा परिणाम खरं तर आता घटनात्मक पदावरील लोकप्रतिनिधींनी, मंत्री असणाऱ्या लोकांनी ठेवायला हवा अशी मागणी जास्त करून होती. प्रज्ञा.
नक्कीच संकेत, नाराजी व्यक्त होणं हे अगदी स्वाभाविक आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. आणि भुमरेंनी आता यावरती स्वतः समोर येऊन स्पष्टीकरण द्यावं हे मात्र नक्कीच अपेक्षा आहे या सर्व भाविकांची आणि सर्वसामान्य नागरिकांची.